हॅलो, नमस्कार. Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आता आपण gavarichi bhaji बनवणार आहोत. त्यासाठी मी गवारी अशी निवडून घेतले, छोटे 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 पीस तुकडे करून घेतले. ते बघा, असे काही काही खूप मोठे मोठे करतात. मी एका शेंगाचे 3-3 पीस केलेले आहेत आणि जास्त कवळी पण नाही आहे. त्यासाठी मी आता बघा वेगळ्या पद्धतीने गवार करणार आहे. आता हे गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यात धुतलेली गवार घालून घेते मी. आपण थोडी पहिले शिजवून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवतीये. 3-4 मिनिटं आपण तिला शिजवून घेऊया. तोपर्यंत मी बाकीच्या मसाल्याची तयारी करते. हे पहा, आपण आता गवार शिजली का पाहूया. झालेली आहे आपली. आपल्याला काय 100% नाही शिजवायची, झाली 80-90% झालेली आहे, शिजलेली आहे आपली गवार. आता आपण ती गवार काढून घेऊया. त्यातलं पाणी ओतून देऊ. हे बघा, गवार आपण काढून घेतली पाण्यातनं. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे.
दोनची पोरं राहायला येणार होते, ते आले का? आली का
आता आपण तेल घालून घेऊया. हे बघा,
सकाळी आलती का? काल गेले का?
तेल गरम होऊन देऊया आता आपण.
रात्रीच म्हणलं पैसे बिसे आले असेल त्याचे काही म्हणून पाठवतो.
तेल गरम झाले, आपण मोहरी घालूया. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं.
हा.
चांगलं तडतडून देऊया आपण.
हा. हा. डायरेक्ट आजची आली का?
हे पहा, जिरं मोहरी तडतडली आहे. आपण हे ना 5-6 पाकळ्या लसूण घेतलेला आहे बारीक चिरून, तोही जरा परतून घेऊ तांबूस रंगावर होईपर्यंत.
ते नाही म्हणलं आली का?
मी उभा एक मोठा एक कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्ही अशी कधी gavarichi bhaji केली नसेल बा करून पहा, खूप छान लागते. कांदा परतून घेऊया आपण. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप छान असा आपला कांदा परतून झालेला आहे. आता त्यात आपण आता मसाले घालून घेऊया.
हे बघा, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि होममेड मसाला आहे माझा हा घरचा आहे, तो अर्धा चमचा, अर्धा चमचा धना पावडर, थोडीशी हळद. छान असं परतून घेऊया आपण. ही गवार थोडी तिखट केली ना खूप छान लागते. चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. छान असा मसाला परतून घेऊया. आता आपण ही गवार घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालून घेऊ. झाकण ठेवून देऊ एखादा मिनिटभर. झाकण काढून घेऊया. थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ, 2 चमचे. भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातलाय. आता आपण एखादा मिनिटभर त्याला चांगलं शिजवून देऊया झाकण ठेवून, म्हणजे आपली भाजी तयार होईल. बघा किती छान कलर दिसते, कशी छान बघा. शिजू देऊ आपण 1-2 मिनिट.
कमीत कमी ना कमीत कमी काय
झाली का आपण पाहूया. हे बघा आपली भाजी तयार आहे. आपली गवारीची रेसिपी तयार. हे पहा आपली gavarichi bhaji तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.